Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
राज्य शासन व इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या वतीने राज्यातील बांधकाम कामगारांसाठी राबवण्यात येणाऱ्या बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेत गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेला भ्रष्टाचार व सावळ्या गोंधळास सोलापूर जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड हेच सर्वस्वी जबाबदार असून त्यांची ताबडतोब हकालपट्टी करा अशी मागणी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे निवेदन देऊन जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात महाराष्ट्र शासन व इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ असे संयुक्तपणे राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना आर्थिक, सामाजिक, आरोग्य सर्वांगीण सक्षम बनवण्यासाठी गरीब बांधकाम आणि कामगारांसाठी सुमारे अठ्ठावीस योजना लागू केल्या आहेत. या सर्व योजना प्रत्येक जिल्ह्याच्या सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली चालतात. असे असताना सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड हे कामगारांना सहजासहजी या योजनांचा लाभ मिळावा, सरकारच्या आणि महामंडळाच्या उद्देशाला काळीमा फासत आहेत. या योजनांची नोंदणी प्रक्रिया, किट वाटप, पेटी वाटप, क्लेम प्रकरणे अशा अनेक लाभांमध्ये सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त हे आपल्या कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार आणि आपल्या खाजगी दलालांना हाताशी धरून या चांगल्या योजनेला बाधा निर्माण करण्याचे काम करत आहेत. त्याहीपेक्षा गंभीर बाब म्हणजे सहाय्यक कामगार आयुक्त गायकवाड हे कार्यालयामध्ये कधीही उपस्थित राहत नाहीत. कामगार आणि प्रतिनिधी त्यांना भेटण्यासाठी गेले असता त्यांच्या कार्यालयामार्फत साहेब पुण्याच्या ऑफिसला गेले आहेत, साहेब हायकोर्टात आहेत, मंत्रालयात आहेत. ज्या दिवशी कार्यालयात असतात तेव्हा दुपारी बाराच्या एकच्या दरम्यान येतात आणि अचानक नाहीसे होतात. असे त्याने कामावर रुजू होऊन एक ते दीड वर्ष झाले आहे, तेव्हापासून असाच प्रकार चालू आहे. सोलापूर जिल्हा हा कामगारांचा जिल्हा मानला जातो, पण कामगार आयुक्त ठिकाणावर राहत नाहीत आणि कामगारांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा प्रश्न निर्माण करतात. या प्रकरणाची सखोल चौकशी करून अशा कामगार विरोधी आयुक्तांना निलंबित करून सहकार्य करावे असे नमूद करण्यात आले आहे. विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात सोहेल शेख, वैशाली बनसोडे, रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, राधिका मिठ्ठा, प्रशांत जक्का, सुनीता चिलवेरी, सविता दसरी, ज्योती चिलवेरी, माधवी गौडा, भाग्यलक्ष्मी त्रिमल, गीता जक्का, रेखा कुराडकर, रेणुका मच्छा, पद्मा मॅकल यांची उपस्थिती होती.